नमस्कार नमस्कार, मी तुमचा सगळ्यांचा मित्र आर्यन भाऊ. तर आज आपण काही marathi जोक्स ऐकणार आहोत. दोन मैत्रिणी होत्या. एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला विचारते, अगं तू रात्री काय लावून झोपतेस, इतकी सुंदर दिसतेस. ते मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला म्हणते, अगं मी काहीच नाही लावत, फक्त दरवाजाची कोंडी लावते. एका घरामध्ये सासा सुना राहत होत्या आणि त्या सुनेला शॉपिंगला जायचं होतं आणि ती सून हरबड गडबड शॉपिंगला निघाली होती. तेवढ्यामध्ये तिची सासू येते आणि ती सासू त्या सुनेला विचारते, अगं सुनबाई तू कुठे जात आहेस? तेव्हा ती सुनबाई म्हणते, आणि सासूबाई मला शॉपिंगला जायचं आहे आणि मी शॉपिंगला निघालो आहे. मग ती सासूबाई त्या सुनेला म्हणते, अगं तुला घरातलं वागणं माहीत नाही का? शॉपिंगला तर निघाली आहेस तर थोडी टिकली लावून तर जा ना. ते सुनबाई त्या सासूला म्हणते, आणि सासूबाई जीन पॅन्ट वर तर टिकली लावत नसतात ना. परत ते सासूबाई त्या सुनबाईला म्हणते, अगं सुनबाई टिकली पॉइंटवर नाही तर कपाळावर लावायची असते. मी काल बाजारामध्ये गेलो होतो आणि त्या बाजारामध्ये मला एक पती पत्नी दिसले आणि ती पती पत्नी एकमेकाच्या हाताला धरून फिरत होते आणि मी त्यांच्या जरा जवळ गेलो आणि मी त्यांना म्हणलो, वा काय तुमचं प्रेम आहे, तुम्ही ह्या प ह्या वयात पण एकमेकाच्या हाताला धरून फिरत आहो. ते पती मला परत म्हणतो, नाही नाही तसं काही नाही, जर मी तिचा हात सोडला तर तिनं कवा दुकानात मध्ये घुसते ही मलाच पता राहत नाही. एक माणूस डॉक्टर पशी जातो आणि त्या डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर साहेब मला जेवलं की भूक लागत नाही आणि झोपून उठलं की मला झोप येत नाही, ह्याची दवा का आहे सांगा बरं. ते डॉक्टर त्या माणसाला म्हणतो, ठीक आहे मी ह्याची दवा सांगतो आणि तू घरी जाऊन तसंच कर. मग ते डॉक्टर त्या माणसाला म्हणतो, तू रात्री उठत जाय आणि थोडा वेळ उन्हामध्ये बसत जाय, हे तुझ्या बिमारीचा दवा आहे. मला काल तीन साधू मिळाले होते. मी त्या साधूंना विचारलं की तुम्ही तिघ साधू कसे बनलात? त्याच्यातला एक साधू म्हणतो, नाही नाही, आम्ही पहिलेच्या जमान्यामध्ये तिघ साधू होतो. शाळेमध्ये गुरुजी एका विद्यार्थ्याला विचारतो, अरे बंडू, तू शाळेत कशासाठी येतोस? ते बंडू म्हणतो, गुरुजी मी विद्यासाठी येतो. मग आज वर्गात का झोपला होतास? ते बंडू म्हणतो, गुरुजी आज विद्या आली नव्हती म्हणून मी वर्गात झोपलो होतो. एक माणूस मृत्यू झाल्यानंतर तो स्वर्गात जातो आणि स्वर्गात देव त्याचं स्वागत करतो. स्वागत करून देव त्या माणसाला विचारतो, तू तर धर्तीवर जीवन लई चांगलं जगला असशील. तो माणूस त्या देवदूताला म्हणतो, हो मी तर धर्तीवर लई सुखानं जगलो, पण तुमची टीम काही चांगले कामं केली नाही. तो देव त्या माणसाला विचारतो, कस काय माझी टीम चांगले कामं केली नाही? तर ते माणूस त्या देवदूताला म्हणतो, नाही नाही, सगळं काही ठीक केलं, पण माझ्या बायकोचा एक नट ढिला ठेवला होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून जरूर पाठवा. आणि या व्हिडिओमध्ये काही माझे चुकीचे शब्द गेले असेल तर मला एक लहान भाऊ म्हणून माफ करा आणि चॅनलवर जर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.